देशात बांधकाम सुरू झालं. 2022, 22 ऑगस्ट 2022 या दिवशी आपली धर्मशाळा तयार झाली आणि याचा वर्धापन दिन निमित्त आपण जीर्णोद्धार झाला म्हणून ऑगस्ट महिन्यामध्ये आपण याचा वर्धापन दिन नेहमी साजरा करत आहोत. आज 3 वर्ष आली संस्थेला स्थापन होऊन. याच्यामध्ये आपण ते 17 प्रोग्राम वेगवेगळ्या प्रकारचे करतो. याच्यामध्ये दर महिन्याची एकादश बारस, आषाढी कार्तिकी, हनुमान जयंती, विश्वकर्मा जयंती, विश्वकर्मा प्रकट दिन असे 17 प्रोग्राम असतात. हे सगळे धार्मिक प्रोग्राम. याच्यामध्ये सामाजिक प्रोग्राम घ्यावं असं लोकांचा आग्रह होता की ही संस्था ही सामाजिक प्रोग्राम तुम्ही का घेत नाही? या दृष्टिकोनातून आपण हा सुरुवातीचा प्रोग्राम घेतोय, वधूवर मेळावा. आणि हे तसं पाहिलं तर आपली ही समाजाची धर्मशाळा अत्यंत कमी जागेमध्ये आहे. साधारण 200 लोक बसतील अशी ही व्यवस्था आहे. एका हॉलमध्ये 150 लोक बसतील, वरच्या खाली 150 लोक बसतील, असे 300 लोकांची व्यवस्था होऊ शकते. या जेजुरी अशी ही प्रोग्राम जवळजवळ 400 लोकांपर्यंत हा प्रोग्राम हँडल होऊ शकतो इथे. तर या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम करतोय. खरं म्हणलं तर आज काही लोकांचं म्हणणं तर आज सर्व पितृ अमावस्या आहे आणि या निमित्ताने वधूवर आपलं कोणतंही बोलणं करत नाही, या दृष्टिकोनातून वधूवर येणार नाही असं काहींचं म्हणणं होतं. आणि काहींचं म्हणणं होतं सत्कार सोहळा आपण करतो आहोत. आता खरं म्हणलं तर सर्वपित्री अमावस्या ही तसं पाहिलं तर मेलेल्या लोकांचं म्हणजे मृत झालेल्या लोकांना त्यांचा मान सन्मान करण्यासाठी सर्वपित्री अमावस्या असते, बरोबर? तर आपण जिवंत माणसाचा सत्कार केला पाहिजे. चांगला शुभ दिवस आहे आज, नाही का? त्या दृष्टिकोनातून हा आमच्यासाठी चांगला दिवस आहे, शुभ दिवस आहे. मेलेल्या माणसाचा आपण सत्कार करतो, सन्मान करतो की त्यांनी चांगलं त्यांचा सद्गती त्यांना लाभावी, चिरशांती लाभावी, त्यांचा पूर्वजांचा आपल्यावरती आशीर्वाद असावा, या दृष्टिकोनातून आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करतो किंवा त्यांचा मान सन्मान ठेवतो. म्हणजे जिवंत माणसं आहेत त्यांचा सत्कार आपण कधी करणार आहोत? म्हणून आजचा दिवस हा येस, हा त्यांचा आशीर्वाद आहे.
आशीर्वाद असतो आज त्यांचेच आशीर्वाद असतो.
खरं म्हणलं तर या संस्थेसाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केले ते खरे त्यांच्या आत्म्याला आज शांती मिळाली असेल की आज आपण चांगला कार्यक्रम करतोय, लोकांचा सत्कार करतोय. हा पहिला दिवस असा आहे चांगले आपण हा सत्कार लोकांचा करतोय आणि ते चांगली लोक आहेत. याच्यामध्ये एकूण 78 लोक आहेत, त्याच्यात 3 वाढले पण 81 लोक आहेत. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उद्योजक आहेत ज्यांनी धर्मशाळेला मदत केली असे 50 लोक आहेत, ते देणगीदार आहेत. त्यांच्यामुळे एकूण जे देणगीदार आहेत ते आपले 450 ते 500, एकूण आकडा मी सांगता येत नाही मला आता, पण 450 पुढे ते 500 दरम्यान आहे. दरवर्षी 50 लोकांचा आपण इथं सत्कार करणार आहोत. ज्यांनी धर्मशाळेला योगदान दिलं, ज्यांनी मदत केली, अशा लोकांचा आपण 50 लोकांचा करणार. आणि इतर 20 लोक आहेत किंवा 25 लोक आहेत ज्यांनी सामाजिक आपल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, लोहार समाजाचा नावलौकिक उल्लेख केलेला आहे, नावलौकिक केलेला आहे, चांगलं काम करतायत ते, अशा लोकांचा आपण करतो. असे जवळजवळ आमच्याकडे आता सध्या 81 आहे. याच्यामध्ये अजून एक आम्ही सुधारणा केलेली आहे. आमचे किसनराव पालांसे हे आम्ही त्यांना आज जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत.
सगळ्यात त्याचं कारण असं आहे, हे JWO होते, जॉईंट आपले वॉरंट ऑफिसर. तर हे लोहगाव विमानतळ यांच्या अंडर 3 वर्ष होते. देशासाठी त्यांनी 1962, 1965, 1972 या साली त्यांनी देशासाठी सहभाग घेतलेला आहे. आणि समाजामध्ये ओबीसीतनं NT मध्ये आणण्याचं काम ते एक मोठे सूत्रधार आहेत आणि अजूनही या वयामध्ये ते आपलं काम करतात. असं या दृष्टीने त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार पहिल्यांदा देतो या असे. आणि परत आमचे हबप आहेत, लोहार समाजाच्या हबपाची संख्या फार आहे. तर आम्ही सुरुवातीला आता 7 जण घेतलेले आहेत. आणि आमचे एक व्यासपीठ आहे, व्यासपीठ चालक आमचे नलवडे सर, भाऊसाहेब नलवडे महाराज आहेत, ते आम्ही असू अगर नसू ते इथं सांभाळण्याचं काम करतात. म्हणजे धर्मशाळेचं जे पारायण करणं किंवा काय प्रोग्राम असेल धार्मिक, ते काम करतात. आज दशमीला येतात, आम्ही त्यांना जेवण देऊ अगर काय देऊ, त्यांच्या पैशाचं जेवतात. आणि मग एकादशीला कोणी फराळ दिला तरी करतात आणि बारस करून इथून जातात. धर्मशाळा हे सुरुवातीपासून जवळजवळ 40-50 वर्ष आले ते आपलं हे काम नित्यनियमाने करतात. त्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित करणार आहोत. दुसरे म्हणजे आमचे प्रदीप जुनाडे महाराज, हे धर्मशाळा आपण 23-22 मध्ये सुरू केलेली आहे. ते यांनाही आपण एक दिंडी, आपली काही अडचणीमुळे दिंडीवाले होते मग आपण दिंडी नाही झाला, आम्ही नवीन दिंडी सुरू केलेली आहे. कालांतराने आम्ही ते त्याचं नाव पण बदलून टाकू आणि नवीन रजिस्ट्रेशन पण करू. तुम्ही तुमची दिंडी सांभाळा, आम्ही आमची दिंडी सांभाळतो, आमची दिंडी चालू द्या, काय प्रॉब्लेम नाही, वाद नको, तुम्ही तुमचं देवासाठी करा, आम्ही आमच्या वादासाठी करतो, नाव बदलून टाकू आम्ही. तर असं आणि हबप आहेत आपले सामाजिक कार्यकर्ते आहेत, उत्कृष्ट आपण समाज भूषण पुरस्कार देत नाही, आपण उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक काम करणार लोहार आणि उत्कृष्ट उद्योजक कार्यकर्ता असं करणार आहोत सर. याच्यामुळे काय होतं की समाजभूषणचं काही लोकांनी फार किंमतच घालून टाकली, आम्ही नकोच म्हटलं ते समाजभूषण द्यायलाच नको, त्याच्यात परंपरा चांगली पाहिजे, समाजभूषण चांगले पाहिजे असं म्हणून उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्ता, उत्कृष्ट उद्योजक आणि धार्मिक कार्यकर्ता असं आपण या नावाने संबोधू. आणि एक जीवन पुरस्कार. आता काही लोकांचं म्हणणं होतं की बा तुम्ही मरणोत्तर पुरस्कार द्या. मरणोत्तर पुरस्कार म्हणलं की आपल्याला फोटो लावावा लागतील, मग त्याच्यामध्ये भांडण होतील, आमचा पहिला का तुमचा पहिला. त्यामुळे आम्ही म्हणलं ते नकोच आम्हाला, आमच्या ट्रस्टींचा विचार झाला, मग भविष्यामध्ये जर विचार झाला तर करू आपण. तर अशा या दृष्टिकोनातून आज आपण हा कार्यक्रम करत आहोत. आपण सगळे आला, या कार्यक्रमात शोभा वाढवली, याच्यामध्ये सतत तुम्ही येत जा. आणि राहिला प्रश्न, आता काही व्हॉट्सअपवरती आपण बातम्या पाहत असतो की आम्ही मोफत धर्मशाळा देत नाही, चुकीचं आहे. आम्ही 50 रुपयामध्ये ही धर्मशाळा उपलब्ध करून देतो. जो आमचा लोहार समाजाचा माणूस येतो त्यांना आम्ही 50 रुपयामध्ये शाळा ही उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये सतरंजी आहे, ब्लँकेट आहे, गरम पाणी आहे आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी RO water आहे. अजून काय पाहिजे? 50 रुपये म्हणजे फार किंमत कमी आहे, मोफत आहे. पण ही कोणती संस्था मोफत कोणाला देता येणार नाही. जर संस्था जर मोफत दिला तर त्याचं एक चालणार कसं, चालायला पाहिजे ना. देणगीच्या आधारावर देणगी देणाऱ्याची संख्या सुद्धा कमी होत चाललेली आहे.
जे येतात काही लोक देतात, 1000-500 रुपये देतात. मागच्या वर्षी 1,55,000 रुपये आपल्याला मिळालेली आहे अशा या दृष्टिकोनातून. आणि आम्ही ही संस्था भाड्याने दिलेली आहे, हे लक्षात ठेवा. कोणी तुम्हाला आमच्याबद्दल सांगत असेल की भाड्याने दिली कशी काय दिली, मग चालणार कसं आहे? आम्हाला काही लोकांचे पैसे देणं आहे, हा तर देण्याचं ते द्यायला पाहिजे. अजून 8 लाख रुपये आमचे विश्वस्त आणि उधारी देणं आहे. हा आता हे काही लोकांचं म्हणणं आहे की एवढे पैसे तुम्ही खर्च केलेच कसे, झालेच नाही. तसं नाही, ऍक्च्युअली झाले. आमचं गव्हर्नमेंटचं आम्ही व्हॅल्युएशन काढलेलं आहे. कुणी जर म्हणत असाल की एवढा खर्च झाला कसा, गव्हर्नमेंट येऊन त्यांचा इंजिनियर येऊन दुय्यम निबंध कार्यालयामार्फत आमचं जे रेडी रेकनर आहे त्याच्या मानाने आणि कंस्ट्रक्शनची जी किंमत आहे त्याच्या किमतीचा आम्ही सर्टिफिकेट मिळवलेलं आहे. सगळ्यांना माहितीसाठी सांगतो. कुणी काही कारवाई करत असेल की 2-4 भिंती बांधायला पैसे किती काय लागतात का, असं होईल का, तसं नाही. जे काम करतो आपण ही आपल्या महाराष्ट्रातल्या पश्चिम महाराष्ट्रातली पहिली वास्तू आहे. सगळ्यांनी या संस्थेचा आनंद उपभोगावा, आनंद व्यक्त करावा, कुणी कोणावरती आरोप करू नये. कारण तुम्हाला सांगतो की ही जी मंडळी माझ्या बरोबर आहे, कार्यकारी मंडळी 10 जणांची, हे दिवस रात्र इथं काम करतात, दिवस रात्र. आणि कोणी कोणाचे पैसे खात नाही हे मनातून काढून टाका. जे जे तुम्हाला हे सगळे पैसे देणारे लोक आहेत, वेल सेटल लोक आहेत. हा फक्त काही लोकांना पदावर आम्ही घेतलं नाही किंवा सभासद केलं नाही म्हणून त्यांनी अपप्रचार चालू आहे. संस्था आता मी परत एकदा उल्लेख करतो की सभासद आम्ही का केलं नाही. काही लोकांना आम्ही 1 जानेवारी 19 मध्ये पैसे मागितले होते, सप्टेंबर झाला तरी पैसे त्यांनी दिलेले नाही. मग आम्ही आमच्या ट्रस्टीकडनं पैसे घेऊन ती ही संस्था उभी केलेली आहे. आणि नंतर नंतर त्यांनी ते पैसे आम्ही जे देणगीदार आहेत त्यांना आम्ही इन्क्लूड करून त्यांनी ती बांधलेली. जे मोठे मोठे देणगीदार आहेत ते आम्हाला बरंच सुद्धा शब्द बोलत नाही. आमचे पिंपळे साहेब आहेत, एक शब्द करत नाही. असे बरेच लोक आहेत, त्यांनी सगळे फरशी टाकून दिलेली इथं. आमचे पांडुरंग पाच मासे आहेत, ते 15-10 टेबल दिले त्यांनी, 5 टेबल ते आमचे सोमकांत ननवरे. अशा अनेक व्यक्ती आहेत की ते आमचं बळ सुद्धा शब्द करत नाही. जर तुम्हाला आता सभासद आपण केव्हा करतो, एखादी संस्था जर उभी करायची असेल तर संस्था उभी राहते, उभी राहण्यासाठी आपण त्यांची मदत घेतो. पण आता संस्था उभी राहिलेली आहे, आता सभासदाची गरज नाही. नवीन संस्था जर करायची असेल, नवीन काम करायचं असेल तर सभासद करून घेऊ. आता संस्था जर सभासद करायची असतील तर तुमच्यामध्ये वाद सुरू होतील आणि मग अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण, याच्यामध्ये भांडणं करायची का संस्था डेव्हलप करायची, मग अनेक कॉम्पिटिशन तयार होईल ना. तर कॉम्पिटिशन आपल्याला नकोय. आणि राहिला प्रश्न आमच्या काही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही घरचे आम्ही सभासद केले. ओके, आम्ही घरचे नाही केले. ज्यावेळेस लोकांनी पैसे आम्हाला दिले नाही जानेवारी 19 मध्ये, आम्ही सप्टेंबर 19 पर्यंत वाट पाहिली, अकाउंटला 0 बॅलन्स होता.
पैसे कोण द्यायला तयार नाही. पाऊस पडत होता, शेजारी पाजारी लोक ओरडायला लागले. DD Bhosale आमचे नगरसेवक, त्यांनी कंप्लेंट झाल्या, नगर परिषदेच्या कंप्लेंट झाल्या. राडारोडा तुम्ही दिवस किती दिवस ठेवणार? 9 महिने ठेवले तुम्ही, लोक तर पैसे देत नव्हते. मग आम्ही 2-2 लाख रुपये दिलेले, आमच्या पैसे स्वतःचे तुमचे पैसे. मग तुम्ही जर पैसे देत नसाल, 11,000 तुम्हाला आम्ही मागत होतो, तर तुम्ही जर पैसे देत नसाल तर मग आमच्या घरात आम्ही बांधली धर्मशाळा, आमची चूक झाली का? मग आम्ही जर धर्मशाळा बांधली तर आम्ही बांधायला पाहिजे. मग आम्ही ज्या लोकांना पैसे मागितले ते म्हणजे पहिले आहे त्यांची धर्मशाळा बांधा, नंतर आम्ही विचार करू. म्हणजे ही भावना बरोबर नाही. म्हणून आम्ही आमच्या घरातली लोक घेतली, काही आमच्या जवळची लोक घेतली की जे आमच्यावरती विश्वास ठेवतील, त्यांनी आम्हाला पैसे दिले, म्हणजे धर्मशाळा उभी राहिली. बरं, धर्मशाळा उभी राहिली ही काय आमची प्रॉपर्टी नाही आहे, ही समाजाची प्रॉपर्टी आहे. आम्ही त्याचे सांभाळणारे आहोत, आम्ही ट्रेझरर आहोत. ही संस्था चालली पाहिजे, वर्षानुवर्ष टिकली पाहिजे म्हणून आम्ही प्रयत्न करतोय. हे मनातून सगळ्यांनी साफ काढून टाकावं की ही संस्था ही दिलीप खरात किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांची आहे, हे काढून टाकावं. यांनी यावं, आनंद भोगावा, याचा आनंद यावं, संस्थेमध्ये वापर करावा. तुम्हाला वाटलं तर देणगी द्या, नाही तर देऊ नका. ओके, तर या दृष्टिकोनातून मी आज तुम्हाला मन मोकळं केलं, कारण काही लोकांचे गैरसमज असतात, व्हॉट्सअपवरती वेगळे प्रचार येतात, त्यामुळं हे तुम्हाला सांगणं मला गरजेचं वाटलं, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. आपण या संस्थेमध्ये सतत यावं आणि संस्थेला उद्धार व्हावा, अजून एक मोठी संस्था आपण उभी करावी असं मी सगळ्यांना विनंती करतो आणि वारंवार या असं मी तुम्हाला आग्रहाची विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. Thank you.